शासकीय समित्या विधीमंडळाच्या समित्या ज्या आहेत त्याच्यावर भाजपा शिवसेना समिती असतील त्याच्यावर चर्चा झाली आम्ही देखील स्वतः शिंदे साहेबांची चर्चा केली विधीमंडळाच्या समितीच्या संदर्भात महामंडळाच्या संदर्भामध्ये काही चर्चा झाली जिल्हा स्तरावरच्या समित्या कशा असाव्यात तालुका स्तरावरच्या समित्या कशा असाव्यात त्याच्यावर चर्चा झाली आहे आणि चर्चा आम्ही माननीय शिवसेना मुख्यालयाचे शिवराया साहेबांच्या ठराव करू आणि त्यांनी त्याच्यावर घरात्मक केले जातो आम्हाला जे काही मुद्दे मुंडे नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा आहे की मेडिकल नैतिकतेच्या मुद्द्यावर दिलाय तितका वेळ का लागला धनंजय मुंडेंच्या ट्विट नंतर कार्यकर्त्या सगळ्यात महत्वाचं विभागांनी स्वतः भाष्य केलेलं आहे त्या भाष्यानंतर माझ्या खर्च मंत्र्यांनी त्याच्यावर बोलू शकतो ठीक आहे विरोधकांनी काय मागणी करावी परंतु आज जो म्हणजे अगुवा घेऊन औरंगाबाद जिल्ह्यात जे काही उदाहरण करण्यात आले त्याच्यावर आम्ही सगळे आक्रमण होतो स्वतः एकदा दिल्ली साहेबांनी स्वतःच्या पत्रकारांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचा जो दुश्मन होता यांचा जो होता त्या औरंगजेबाचं उदात्तीकरण या महाराष्ट्रामध्ये होऊ नये आणि ज्याने केले त्याला निलंबित करावं अशी मागणी केली आणि म्हणून मला असं वाटतं की कोणाचा राजीनामा घेतला आहे कोणाचा राजीनामा घ्यायचा आहे या विरोधकांच्या काही युती नक्की असतील त्याच्यातला एक राजीनामा ट्विटनं आम्हाला कळलं की झालेला आहे भविष्यातला काही राजकीय घडामोडी असतो त्याचे निर्णय व्यक्तिम नेते म्हणजे हा संपाद करता आमच्यासमोर होता तो म्हणजे औरंगजेबाचा जो उद्यूकरण केलेला आहे दुसरी महत्वाची गोष्ट की संपूर्ण देशमुख हत्या करणारी आमची भूमिका आहे शिवसेनेची जे बाळासाहेब भाऊ जे कोण गुन्हेगार असतील ते फसावरच घर लागले पाहिजे की आमची भूमिका आहे त्याच्यामुळं संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांसोबत आम्ही शंभर ही आमची शिंदे मला असं वाटतं की विरोधी पक्षनेता कोण करावा नाही करावा करावा की नाही करावा सगळे अधिकार विधानसभेच्या अध्यक्षांना असतात ते विरोधी परंतु आता विधान सभेच्या विरोधी पक्षनेत्यासाठीच नाही तर एक जरी विधान परिषदेच्या सदस्य करायचे असतात तरी महाविकास आघाडीला असेल साथ लागणार आहे आणि अशी परिस्थिती कुणी आणली तर महाराष्ट्रातल्या जनतेने आणले त्याच्यामुळे एक विधान परिषदेच्या सदस्य जर भविष्यामध्ये महाविकास आघाडीला करायचा असेल तर स्वतःच्या काळावर आणि महाराष्ट्राच्या जनतेला आणि एकदा वेळ आहे म्हणून आपण काही बोलावं आणि कोणावर कुठे टीका करा त्याचं उत्तर महाराष्ट्राच्या जनतेने दिलं एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या शेवटी शिवसेनेचे मंत्री म्हणून काम करत असताना ज्या आता आहेत त्या आमच्या कार्यकर्त्यांना मिळायला पाहिजे शिवसैनिकांना मिळायला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवसेनेची सभासद म्हणून घेणार पाहिजे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना काप मिळायला पाहिजे शिवसेनेचा कार्यकर्ता देखील सरकारमध्ये आहे हे त्याच्यासमोर चित्र निर्माण झालं पाहिजे यासाठी आज मला असं वाटतं की एकनाथ शिंदेसाहेबांच्या आदेशानं आमच्या मंत्र्यांवर संपर्क मंत्र्यांची जबाबदारी आहे आणि मी आमच्या सगळ्या मंत्र्यांच्या वतीनं सांगतो की माननीय एकनाथ शिंदे साहेबांना शिवसेनेसाठी असे देत असलेलं कारण नक्की सभागृहामध्ये ते सदस्य आहेत आणि सभागृहात ते सदस्य असताना ते सभागारीने मिळते स्वतः तर हे सगळे महाराष्ट्रामध्ये राहतात आणि महाराष्ट्रामध्ये राहून जर औरंगजेबाची करत असतील बदल उदारीकरण करू अतिशय अयोग्य आहे आणि ही भूमिका मी देखील एकनाथ शिंदेसाहेबांनी भाषण केलं समर्थन आम्ही सगळ्यांनी केलं मी देखील माझी भूमिका मांडली त्याच्यामुळे छत्रपती आणि मी देखील स्वतः शिंदेसाहेबांनी विधान परिषदेमध्ये जे राष्ट्रप्रेमी मुस्लिम बांधव आहे आहे जे देशप्रेमी मुस्लिम बांधव किंवा त्यांच्याबद्दल आम्ही काही अवलंबित नाही पण ज्या औरंगजेबानं छत्रपती शिवाजी महाराजांना भाग दिला आहे

आणि विधानसभेमधनं आमदार म्हणून बाहेरच्या समाजामध्ये तेढ निर्माण करणार नाही आणि जनतेला त्रास देणार नाही अशी शपथ घेऊन विधानसभेमध्ये असते त्याच्यामुळे ते कायदा बनवणारे एक सदस्य आहे कारण कायदा बनवणाऱ्या सदस्यांना असं बोलणं हे योग्य नाही म्हणून विधिमंडळामध्ये आम्ही लढाई सुरू केली पण त्याचं जे काही आम्हाला सांगायचं होतं ते विधानसभेच्या अध्यक्षांना काढून आता बाकीचे जे कनबोगे आहेत त्याच्यामध्ये मला असं वाटतं की सोलापूरकरनी ज्या दिवशी कारण सोलापूरकरनी जे काही केलं ते योग्यच नव्हते मी तर असं सांगितलं होतं की सोलापूरकर आता इतिहासावर बोलूच नव्हतं परंतु त्यांना ते पश्चाताप झाल्यानंतर त्याने सिक्वेन्सवाईज काय काय झालं ते सांगितलं होतं आणि दुसरी जी व्यक्ती आहे त्यांनी देखील असं सांगितलेलं आहे की त्याची पूर्ण चौकशी करा माझी पण पूर्ण चौकशी करा माझ्या माझा तपास करा आणि माझा आवाज जर त्याच्यामध्ये असेल त्याच्या नंतर पुढे जा स्वतः फोडविलीच व्यक्ती